माढा लोकसभेतनं भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा तिकीट दिलं आणि दोन मोठ्या कुटुंबांनी बंडाचं निशाण हातात घेतलं. त्यातलं एक कुटुंब म्हणजे मोहिते पाटलांचं आणि दुसरं कुटुंब म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांचं संपूर्ण कुटुंब. आता लोकसभेत रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव केल्यानंतर विधानसभेत सुद्धा त्यांच्या गटाचं आणि भाजपचं नामोनिशाण मिटवण्यासाठी रामराजे नाईक निंबाळकर पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं दिसतंय. त्यातूनच त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्यापूर्वीच तुतारी फुंकण्याचं सूचक असं विधान केलेलं आहे. खरं तर याची चुणूक लोकसभेतच दिसली असली तरी त्याचवेळी रामराजे यांनी स्वतः महायुतीच्या ना विरोधात ना बाजूने कुठलीही भूमिका घेतली नव्हती. पण तिकीट वाटपादरम्यान त्यांनी मोहिते पाटलांच्या घरी सगळ्यांना जमवण्यापासून ते त्यांच्या घरातले सगळे सदस्य रणजित निंबाळकरांच्या विरोधात प्रचारात उतरवण्यापर्यंत रामराजेंची पडद्यामागची भूमिका अत्यंत महत्वाची ठरली होती. पण आता पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकरांची उरली सुरली ताकद संपवण्यासाठी, रणजितसिंह निंबाळकरांच्या मित्राचा पराभव करण्यासाठी आणि अर्थात फडणवीसांनी प्रस्थापितांच्या विरोधात मोठी केलेली माणसं संपवण्यासाठी रामराजेंनी आघाडी उघडल्याची चर्चा आहे. पण खरंच रामराजे नाईक निंबाळकर आता तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतील का? आणि तुतारी घेतलीच तर त्याचा महायुती आणि महाविकास आघाडीवरती नेमका काय फरक पडू शकतो? स्थानिक राजकारणाची गणितं कशी बदलू शकतात, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Ramraje Naik Nimbalkar गेल्या 40 वर्षांपेक्षा अधिक काळ सातारा जिल्हा आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्रातलं एक खंबीर नेतृत्व म्हणून काम करतायत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून त्यांची राज्याला चांगलीच ओळख आहे. साताऱ्यातल्या सहकारी क्षेत्रात त्यांचं वर्चस्व आहे. त्यांचं साताऱ्यातल्या फलटण, वाई, कोरेगाव या विधानसभा मतदारसंघांवर चांगलाच थेटपणे प्रभाव आहे. इतर ठिकाणी सुद्धा त्यांना मानणारे काही गट आहेत. त्यामुळे त्यांचं सातारा जिल्हा आणि महाराष्ट्रभर असलेलं प्रस्थ हे वारंवार दिसून आलंय. पण अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड केलं आणि रामराजे नाईक निंबाळकरांनी सुद्धा शरद पवारांची साथ सोडली. एकीकडे हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांसारख्या बड्या नेत्यांनी शरद पवारांवरती थेटपणे आरोप केले. पण रामराजे नाईक निंबाळकर या सगळ्यांपासून अलिप्त राहिले. अजितदादांच्या सोबत गेले असले तरी ते फारसे दादांसोबत सक्रिय दिसले नाहीयेत. ज्या पद्धतीनं आता शरद पवारांनी आपल्या जुन्या शत्रूंना, अनेक नेत्यांना जोडून घेण्याची मोहीम लोकसभेपासून चालू केली आहे, त्याचनुसार ते विधानसभेला रामराजेंना जवळ करण्यासाठी प्रयत्न करतायत असं म्हटलं जातंय. त्यात रामराजेंचे दोन पूर्वापारचे विरोधक म्हणजे रणजित नाईक निंबाळकर आणि उदयनराजे भोसले हे सुद्धा महायुतीत असल्यानं स्थानिक राजकारणात रामराजेंची होणारी अडचण काही थांबायचं नाव घेत नाहीये. म्हणूनच रामराजे तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. खरं तर लोकसभेलाच भाजपनं रणजित नाईक निंबाळकरांना तिकीट देण्याची भूमिका घेतल्यानं रामराजेंनी महायुतीपेक्षा स्थानिक राजकारणाची गणितं ओळखून राजकीय खेळी आखली, ज्यामुळे भाजपचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं. तेव्हापासूनच ते तुतारीकडे जाणार आहेत असं म्हटलं जात होतं. पण रामराजेंनी थेटपणे शरद पवारांकडे प्रवेश न करता शांतपणे सगळी राजकीय समीकरणं जुळवल्याचं पाहायला मिळालं.
पण आता विधानसभेच्या तोंडावर अजित पवार गटात असणाऱ्या रामराजे नाईक निंबाळकरांनी थेट तुतारी हातात घेण्याचीच भाषा केली आहे. ती नेमकी का ते समजून घेऊयात, पण त्यांनी केलेलं वक्तव्य आधी पाहूयात. फलटणमधल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना रामराजे म्हणाले की 3 महिन्यांपूर्वी तुम्ही तुतारीची चर्चा सुरू केली, मी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. आता मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची दहशत ही रोखली पाहिजे. आपली भाजपशी अजिबात भांडणं नाहीयेत. आपली तक्रार एकच आहे, ती म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांची फलटणमधली दहशत. त्यांच्या गटानं फलटणमधल्या गल्लोगल्ली दहशत निर्माण केली आहे. आता आमचं एवढंच म्हणणं आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या साथीदारांच्या दहशतीला भाजपनं साथ देऊ नये. याबाबत वरिष्ठांना सांगणार आहे. आपल्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही तर आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागतोय, तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर तयारीने या, असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना तुतारीसोबत जाण्याचे संकेत दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. थोडक्यात काय तर एकीकडे खासदारकी गेलेली असताना सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटणमधल्या कार्यकर्त्यांना आणि रामराजेंना त्रास देत असल्याची त्यांची तक्रार आहे आणि त्यावरूनच रामराजेंचा संताप हा विधानसभेच्या तोंडावरती दिसून आलेला आहे. याआधी सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर यांनी अनेकदा रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधातली नाराजी वरिष्ठांकडे व्यक्त केलेली आहे. त्यासाठी त्यांनी फडणवीसांसोबत बैठका सुद्धा केलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये सुद्धा दोन्ही गटामध्ये राजकीय तेढ हा टोकाला गेल्याचा पाहायला मिळाला आणि त्यातनंच एकमेकांवर कुरघोडी करायला सुरुवात केली गेली आहे हे सुद्धा स्पष्ट आहे. आता या प्रकारामुळे भाजपनं रणजितसिंह निंबाळकरांना लोकसभेचं तिकीट देऊ नये अशी भूमिका रामराजेंनी आणि मोहिते पाटलांनी घेतली होती. पण या दोन्ही नेत्यांच्या नाकावर टिचून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे तिकीट घेऊन आले. तसेच फलटणमधनं धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात निंबाळकरांनी तब्बल 1,10,561 मतं सुद्धा घेतली. लोकसभेत जरी पराभव झाला असला तरी फलटणमध्ये जास्ती मतं घेतल्यानं रणजितसिंह निंबाळकरांनी आता विधानसभेला फलटणच्या राखीव जागेवर आपल्या मर्जीतला आणि भाजपचा उमेदवार देण्यासाठी हालचाल ही चालू केली आहे. त्यामुळेच फलटणमधल्या वर्चस्वातूनच आता महायुतीतल्या रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित निंबाळकर यांचे दोन्ही गट हे आमने सामने येण्याची शक्यता ही निर्माण झाली आहे. आता फलटणबद्दल वाद होण्याचं कारण म्हणजे हा राखीव मतदारसंघ असून इथं आपल्याच गटाचा आमदार असावा अशी भूमिका रामराजेंची आणि रणजितसिंह निंबाळकर अशी दोघांची आहे. फलटणचे सध्याचे आमदार दीपक चव्हाण हे रामराजे यांच्या सोबतीने आहेत. ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. ज्याचा आमदार त्याचेच उमेदवार या नियमाप्रमाणे महायुतीत जागा वाटपाचा पहिला निकष असेल असं वारंवार अजितदादा सांगत आलेले आहेत. पण असं असताना सुद्धा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आपल्याच मर्जीतला उमेदवार आणि तोही भाजपचाच देण्यासाठी भाजपमधल्या वरिष्ठ नेत्यांच्या सहमतीने प्रयत्न सुरू केल्याचा आरोप होतोय. याबाबत तक्रार करून सुद्धा वरिष्ठ नेते दुर्लक्षित करत असून आज होणाऱ्या अजित पवारांच्या बैठकीत निर्णय घेऊ असं रामराजेंनी स्पष्ट केलंय.
अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेच्या पूर्वसंध्येलाच रामराजेंनी तुतारी हातात घेण्याची भाषा केल्यानं साताऱ्यातलं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. खरं तर गेल्या वेळी 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि माढा लोकसभेचं तिकीट मिळवलं. त्यानंतर मोहिते पाटलांच्या साथीने ते खासदारही झाले. त्यावेळी फलटण विधानसभेतनं त्यांना फक्त 1100 ते 1200 इतकं मताधिक्य होतं. पण यंदाच्या लोकसभेत बाकी ठिकाणी कमी पडले असले तरी फलटणमधनं रणजित निंबाळकर यांना तब्बल 16,933 इतकं मताधिक्य मिळालंय. पण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये मतदान करताना मतदार वेगळा विचार करतात असं स्थानिकांचं म्हणणं आहे. लोकसभेत रामराजे विरोधात गेले असले तरी रणजितसिंह निंबाळकर यांना फलटणचे स्थानिक असल्याचा फायदा झाल्याचं दिसतंय. विधानसभेत मात्र गटातटाचं राजकारण प्रभावी ठरतं. पदाधिकारी रणजितसिंह निंबाळकरांकडे गेले असले तरी मतदारांची भूमिका काय आहे हेच विधानसभेत महत्वाचं ठरणार असल्याचं बोललं जात आहे. आणि ज्याची जागा त्याचाच उमेदवार या भूमिकेनुसार ही जागा आपल्याकडेच घेण्यात यावी अशी भूमिका सध्या रामराजेंची आहे. पण जागा वाटपाच्या तिढ्यात फलटणची जागा जर रणजित निंबाळकरांच्या मर्जीतल्या उमेदवाराला मिळत असेल तर मात्र रामराजेंना तुतारी घेण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. पण याचा कुठे आणि कसा परिणाम पडेल तर रणजित निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांच्यामधले टोकाचे राजकीय वाद हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातनंच रामराजेंनी तुतारी हातात घेतली तर सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर थेट परिणाम होणार असल्याचं दिसतं. पूर्वी साताऱ्यात शरद पवारांचे जास्तीत जास्त आमदार असायचे, आता मात्र पवारांचा फक्त एकच आमदार आहे. पण रामराजेंनी जर तुतारी हातात घेतली तर शरद पवार गटाला इथं कमबॅक करण्याची संधी ही मिळू शकते. शरद पवार यातनं भाजपला आणि अजित पवारांना शह देऊ शकतात आणि मग यातनच रामराजे महायुतीला पहिला झटका देऊ शकतील तो फलटणमध्ये. फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकरांचं मोठं प्रस्थ आहे. जिल्हा बँकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचे गट सक्रिय आहेत. त्याचा फायदा रामराजे निंबाळकर यांना फलटणमध्ये आपल्या विचाराचा आमदार निवडून आणण्यासाठी होऊ शकतो. दुसरीकडे वाईमध्ये सध्या अजित पवार गटाचे मकरंद पाटील आमदार आहेत. सध्या तिथलं वातावरण त्यांच्या विरोधात असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. या मतदारसंघात शरद पवार गटाने जातीनं लक्ष घातलंय. मदन भोसले भाजपमधनं शरद पवार गटाकडे येण्याची शक्यता आहे. त्यांना जर रामराजेंची साथ मिळाली तर तिथे सुद्धा भाकरी फिरवली जाण्याची शक्यता आहे. कारण फलटण शेजारी असलेला लोणंद, खंडाळा, वाई, महाबळेश्वर आणि पाचगणी परिसरात रामराजेंचा मोठा प्रभाव आहे. यासोबतच कोरेगाव मतदारसंघातनं आमदार महेश शिंदे विरुद्ध शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत होण्याची शक्यता आहे. इथं रामराजे नाईक निंबाळकरांचा थेटपणे प्रभाव नसला तरी त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यातनंच काही गठ्ठा असलेलं निर्णायक मतदान हे तुतारीच्या उमेदवाराला मिळू शकतं.
त्यामुळेच फलटणसोबतच वाई आणि कोरेगावमध्ये रामराजेंचा प्रभाव हा तुतारीला दिसू शकतो. रामराजे तुतारीच्या सोबत गेले तर अजित पवार गटाला आणि भाजपला कसा तोटा होऊ शकतो हे आपण पाहिलं. पण एकट्या फलटणमध्ये रणजित निंबाळकरांना शह देण्यासोबतच मानखटावमध्ये निंबाळकरांचे मित्र आणि आमदार जयकुमार गोरे यांना सुद्धा पराभूत करणं हा सुद्धा रामराजे आणि मोहिते पाटलांचा हेतू आहे. ज्याप्रमाणे रणजितसिंह निंबाळकरांनी माढा लोकसभेत दहशतीचं वातावरण निर्माण केलं, तसंच मानखटावमध्ये गेल्या 15 वर्षांपासून जयकुमार गोरेंची दहशत आहे असा आरोप विरोधक करत असतात. मानखटावमधनं जयकुमार गोरे जर पराभूत झाले तर पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून सातारा जिल्ह्यात देवेंद्र फडणवीसांनी प्रस्थापितांच्या विरोधात आपल्या बाजूने घेतलेले दोन्ही नेते हे राजकारणाच्या पटलावरनं बाजूला होतील आणि ज्याचाच फटका फडणवीसांना बसू शकतो. आधीच रणजितसिंह नाईक निंबाळकर, राम सातपुते यांचा झालेला पराभव, समरजित घाटगेंचं हातात तुतारी घेणं, हर्षवर्धन पाटलांची बदलत असलेली भूमिका यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात बॅकफुटला चाललेत. अशा परिस्थितीत आपल्या मर्जीतले जयकुमार गोरे जर पराभूत झाले तर ते सुद्धा राजकीयदृष्ट्या फडणवीसांना अडचणीचं ठरेल. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर हे हातामध्ये तुतारी घेत त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांना मानखटावमधनं जयकुमार गोरेंच्या विरोधात तुतारीवरनं उतरवतील अशा चर्चा चालू आहेत. एकंदरच सध्या फलटण आणि मानखटावच्या स्थानिक राजकारणाची समीकरणं पाहता रामराजे नाईक निंबाळकर हे कुटुंबासोबत हातामध्ये तुतारी घेण्याचा विचार करतायत असं म्हटलं जात आहे. पण या सगळ्यामध्ये अजित पवार रामराजेंची समजूत घालणार का आणि अजित पवार गटाला जी गळती लागायला सुरुवात झाली ती थांबवणार का? रामराजे थांबणार का? त्यांच्या या भूमिकांमुळे महायुतीवर नेमका काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.